स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या फॅमिलीमध्ये. तर आज आपण बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले असतील की ठाण्याच्या समृद्धी महामार्गावर ग्राउंड कसं झालं किंवा काय झालं. तर आजचा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर करतो. तो असा आहे की <clears throat> आपल्या ज्या फॉरेस्टच्या एक्झाम ग्राउंडच्या एक्झामसाठी तीन बॅचेस बोलवल्या आहेत. एक पहिली बॅच पावणे सहाची, नंतर सातची आणि एक दुपारी चारची. तर याच्यामध्ये प्रोसेस अशी आहे की जेव्हा आपण जातो तिथे त्यानंतर आपला बॅच करतात चेस्ट नंबर वाईज, अनुक्रम सिरियल नंबरमध्ये ज्या आपल्याला चार्टमध्ये आहेत तशा. त्याच्यानंतर आपल्याला ग्रुपमध्ये डिवाईड करतात, म्हणजे कसं की रजिस्ट्रेशन करतात आणि त्याच्यानुसार आपल्या बॅच तयार होतात. तर जसं पोलीस भरतीमध्ये आपले नंबर डिवाईड होतात, मागचा पुढे पुढचा मागे, असे कोणताही मुलगा आपला मागे पुढे येतो किंवा बॅचमध्ये येतो. बॅच असते शंभर मुलांची एक बॅच असते, अशा भरपूर बॅचेस असतात आणि त्याच्यानुसार आपल्याला रनिंगला पाठवलं जातं. आणि त्याच्यामध्ये पुढची प्रोसेस अशी असते की जेव्हा तीन ते चार बॅच तयार होतात त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्या पुढच्या बॅचमध्ये आपण जातो आणि टोटल अशा तीन ते चार बॅच रेडी करून एकत्र सर्वांना गो करतात. तर माझ्या वेळेस चार पाच सहा सात आठ नऊ अशा टोटल सहा बॅचेस ॲट अ टाईम सोडल्या होत्या, जेणेकरून सा सातची बॅच त्यांना स्टार्ट करायची होती. त्याच्यामुळं भरपूर गर्दी झाली होती. तर त्यावेळी काय होतं की जे शेवटच्या ज्या बॅचेस आहेत, म्हणजे माझी नववी बॅच होती आणि आठवी सातवी ह्या तीन बॅचेस ज्या होत्या त्यांना बाकी पोरांना क्रॉस करून पुढे जायचं होतं, नंतर त्यांना फिनिश लाईन भेटणार होती. तर त्याच्यामध्ये पहिल्या ज्या त्यांचे रूल्स होते ते म्हणजे पहिले बात म्हणजे त्यांना कोणालाच वॉच अलाउड नाही आहे, shoes तुम्हाला मोस्ट ऑफ कंपल्सरीच आहेत आणि डॉक्युमेंट्स जे आहेत एक आधार कार्ड, एक्झामचं हॉल तिकीट, ग्राउंडचे मेडि मेडिकल फिटनेस आणि एक हमीपत्र, असे चार डॉक्युमेंट ओरिजिनल आणि त्यांचे झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड एवढं लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आपलं जे रनिंगचं किट आहे ते. त्याच्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर झाल्यानंतर आपला एक बीप नंबर भेटतो, त्याच्यावर स्कॅनर असतो, तो तुम्हाला स्टार्टिंग पॉईंट, अडीच किलोमीटरचा पॉईंट आणि एंडिंग पॉईंट तिघांच्या ठिकाणी आपल्याला तो दे शो करायचा आहे, जेणेकरून आपला जी एंट्री ती स्कॅन होते, त्याच्यानंतर आपला टाईम काउंट होतो. आणि एवढं सर्व झाल्यानंतर पुढची प्रोसेस असते ती म्हणजे आपला जो पूर्ण ट्रॅक आहे तो कसा आहे की जाताना दोन किलोमीटरपर्यंत उतार स्टार्ट होतो स्टार्टिंगलाच, आणि त्याच्यानंतर अडीच किलोमीटर यू टर्न मारल्यानंतर जो आपण उतार येताना उतरलो आहे तोच आपल्याला परत चढायचा आहे आणि फिनिश लाईनला पोचायचं आहे. तसा टोटल पाच किलोमीटर ट्रॅक रेडी असतो. आणि याच्यामध्ये जे मिस्टेक्स आहेत तर त्या अशा होतात की तुम्ही होईल तेवढं पाणी भरपूर प्या, कारण का ऊन भरपूर आहे. होईल तेवढं पाण्याचा वापर जास्त करा. बॉडी डे डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घ्या. ग्लुकोन डी वगैरे तुमच्यासोबत ठेवा आणि जे बाम वगैरे स्प्रे आहेत ते तुम्ही यूज करू शकता, त्याला काय त्यांचा विरोध नाही आहे. पण वॉच अलाउड नाही आहे, सर्वांनी लक्षात घ्या. त्यानुसार आपण कसे पळणार आहे त्याच्यावर लक्ष देऊन आपली रनिंग जेवढा होईल तेवढा बेस्ट देता येईल त्याचा ट्राय करा. सर्वांना ऑल the best. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या तुम्ही कमेंट कराल त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया.